पहिल्या पार्टमध्ये आपण पाहतो नक्कीच आता इक्वेशन बदललं गेलंय. इक्वेशन आपण पाहतोय 59 धावा धावफलकावरती आहेत. अजून 11 धावांची गरज आहे. 11 धावांची अजून सुद्धा गरज आहे. 3 चेंडू आले, 3 चेंडूमध्ये 6 धावा आले. बघा तिथून पुढे सामना फिरवणं ही संध्याकाळ खूप आता टिकली आहे. 4 चेंडू, 3 चेंडू झाले, 3 चेंडू.
त्या संघाचा दुसरीकडे मॅच चालू आहे, त्यामुळे त्यांचा दुसरीकडे थांबू शकला नाही. त्यांची दुसरीकडे मॅच चालू, त्यांच्या संघाचे संघ मालक आपण पाहतोय पाचवी पहिल्यांदा इथे कुणाला काय हवंय नको या सगळ्या गोष्टीची पूर्तता.
खूप छान फायनल झालं, मनासारखं झालं. आपण जी विचार केला होता त्याप्रमाणेच फायनलचं जरा हे झालं आहे. अजून महत्त्वाचं म्हणजे ही लीग ही पहिल्या वेळची लीग आहे, ही पहिला टर्म आहे. आपल्या माझ्या आयोजनामध्ये जी कमी राहिलेली आहे, म्हणजे जी नियोजनला मी कुठं कमी पडलो, ही पुढच्या वर्षी अजून ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं, ह्याच्यापेक्षा एक उत्कृष्ट रीतीनं ही पर्व पुढं चालवलं जाईल.
सर, फारच सुंदर प्रकारे आताचे आपण जे पाहिलेले लीग आहे ते फारच सुंदर प्रकारे आयोजन केलं होतं. सर, तुम्ही बाकी खेळाडूंना काय संदेश द्याल सर?
ते प्लेयर आपल्या बोलवण्यावर आले, त्यांनी फॉर्म भरला, ऑप्शन लीग झाले आले, आपल्यासाठी वेळेवर वेळ काढून त्यांनी हितवर येऊन ते खेळले. त्यांच्या मनापासून मी आभार मानतो सगळ्या प्लेयर.
सर, पूर्ण लीगचं स्वरूप कसं होतं सर? तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये हा प्लॅन कसा आला की आपण ही लीग भरवली पाहिजे म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये?
आपण IPL बघतो, IPLच्या धर्तीवर मग मग मी मागच्या 2 महिन्याखाली मी तुळजापूरलाही क्रिकेट प्रीमियर लीग बघितलं. माझ्या डोक्याला आलं, आपण बी इथं या आपल्या शहरामध्ये ही लीग आयोजित केली पाहिजे. का तर तुळजापूरमध्ये जेव्हा ही लीग होती तेव्हा तिथून प्लेअर तयार होत. आपल्या उस्मानाबादचे लोकलचे प्लेअर आहेत, काही खेळ होत, त्यांना बी एक मोठा प्लॅटफॉर्म तयार करून द्यावा अशी माझी एक इच्छा होती माझी.
सर, तुमची पुढची वाटचाल काय असेल? आज तुम्ही एवढी मोठी प्रीमियर लीग भरली, तर नेक्स्ट टाइम तुमची पुढची वाटचाल काय आहे सर?
पुढच्या वर्षी अजून दुसरा पर्व घेऊयाचा, ह्याच्या अजून काय बेस्ट.
धाराशिव जिल्ह्यामध्ये एक IPL सारखं टुर्नामेंट व्हायला पाहिजे म्हणून एक लास्ट इयर मी काही खेळाडू, काही आयोजकांना सांगितले होते. लोखंडवाला जी त्यांनी एक पुढाकार घेतले आणि त्यांनी ऑप्शन्स सिस्टमनी सगळं हे टुर्नामेंट घडून आणलेले आहे. त्यांचंही अभिनंदन करतो. त्यांनी चांगले जे प्लेयर्स होते ते मॅनेजर्स प्लस कॅप्टन्स असं मिळून ऑप्शन्स केले आणि प्लेयर्स पण मिक्सअप झाले. आणि एक उद्देश होता की जे ग्रामीण भागाचे खेळाडू आहे, चांगले खेळाडू आहे, त्यांना एक प्लॅटफॉर्म भेटायला पाहिजे. आणि हे टुर्नामेंटमध्ये बरेचसे खेळाडू चांगलं प्रदर्शन करताना दिसले. आणि एक आणखी एक उद्देश होता की जे पोलीस ग्राउंड जे पूर्ण खराब होतं आणि त्याचं एक मेहनत घेऊन सगळं तयार केले होते, ते सगळं पब्लिकला ओपन अप करून वेगवेगळे टुर्नामेंट्स आयोजित करायचं प्लॅनिंग केले आणि हे एक फर्स्ट टुर्नामेंट, मोठं टुर्नामेंट हे ग्राउंडमध्ये झालं. एकंदरीत एक हेच होतं की पब्लिक आणि पोलीसचं एक जे गॅप असते ते सगळं कमी करायला आणि एक सगळं जे युवक आहे त्यांना एक स्पोर्टिंग कल्चर इथं तयार करायला एक टुर्नामेंटचा एक उद्देश होता.
सर, सर्व खेळाडूंना सर तुम्ही काय संदेश द्याल?
सगळ्या खेळाडूंना हे संदेश देतो की एक स्पोर्ट असते, तुमचं टॅलेंट दाखवू शकता. एक हार जीत होत असते, बट हारल्यानंतरही नेक्स्ट टुर्नामेंट या नेक्स्ट स्पर्धामध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. सेकंड प्लेअर, थर्ड प्लेअर, तर चार टॉप टीम्सला इथं त्यांना बक्षीस भेटलेले आहे. तर एकंदरीत एक मनोभावना यायला पाहिजे की सब नहीं जीत सकते. समाज में एक असा भावना है कि हम हमारा समाज, हमारा लोग, हम ही सब कुछ है, हम सबको जीतना है. असं न होता तुम्ही हारले तरी एक समाजामध्ये एक चांगलं भावना ठेवू शकता. हे मेसेज मी सगळ्यांना देऊ शकतो.
नक्कीच सर.